तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है।
जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
तरी सर्वांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावं व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपल्या येथे बाहेरून आलेले गायक यांना आपल्याला प्रतिसाद देऊन, टाळ्यांचा प्रतिसाद देऊन त्यांना उत्सुकता निर्माण करायची आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित
आगमन झाले. तरी कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय पंजाबराव काळे, छावा जिल्हा अध्यक्ष यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे. तर मी या ठिकाणी साईडला उभे असलेले माझे बंधू भगिनी आणि माया बहिणींनो, या ठिकाणी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी समोर आपल्याला बसण्यासाठी आसनांची व्यवस्था केली आहे, पट्ट्या टाकल्या, त्या ठिकाणी समोर येऊन बसावं. साईडला उभं असलेले माझे बंधू भगिनी आणि माया बहिणींनो, सर्वांनी समोर या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हावं अशी मी कळकळीची विनंती करतो संयोजकाच्या वतीनं. तरी पण या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन अवघ्या 2च मिनिटामध्ये शहराध्यक्ष पाटील यांचं या ठिकाणी आगमन झाले आहे.
तरी आपण या सर्वांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. बालाजी पावडे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच तरोडावासियांना मी कळकळीची विनंती करतो की कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे, या ठिकाणी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे अशी मी कळकळीची विनंती करतो. कृपया माझ्या या माईकची ती वाट बघू नका, या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहावा. बहारदार असा कार्यक्रम जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त पोवाडा व व्याख्यानमालेचं आयोजन केले. खरोखरच मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो या तरोडावासियांचे आणि त्यांचेच असणारे सुपुत्र आदरणीय सोपान नेवल. तर मी पुन्हा एकदा लक्ष्मणराव कल्याणकर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. लक्ष्मणराव कल्याणकर. पुन्हा एकदा मी या ठिकाणी विनंती करतो की ज्यांनी 20 जानेवारी रोजी रक्तदान केलं आहे त्या माझ्या बांधवांना या ठिकाणी स्टेज, ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं, कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली, मार्गदर्शक वक्ते म्हणून आपल्याला प्राध्यापक संतोष देवराय लाभलेले आहेत. तेही काही क्षणामध्ये या कार्यक्रमाकडे येण्याची वाटचाल करत आहेत. आता त्यांचा फोन आलेला या ठिकाणी नेवल पाटलाला. कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. सर्व सन्माननीय व्यक्ती व्यासपीठावर विराजमान आहेत. खरोखरच बाजूला बसलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना तसेच माझ्या माता पित्या समान असणाऱ्या सर्व नागरिकांना मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो की त्यांनी अनेक प्रकारचे दिनदर्शिका आपण पाहिले आहेत, पण या ठिकाणी पाहताना किती मनाला आनंद होतो. आदरणीय राजमाता मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तस्वीरीसहित हे दिनदर्शिकेचे या ठिकाणी विमोचन झालेलं आहे. पाहताना किती आनंद होतो आपल्या ठिकाणी. अवघ्या क्षणामध्ये या ठिकाणी स्वागत समारंभाला सुरुवात होत आहे. अखिल भारतीय छावा संघटना, अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पंजाबराव काळे यांचे स्वागत संतोष जाधव करतील. अखिल भारतीय छावा संघटनेचे अध्यक्ष तसेच या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आदरणीय पोलीस उपनिरीक्षक साहेब नागनाथ कुंडे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी सोपान पाटलाला विनंती करतो की त्यांनी पोलीस उपनिरीक्षक आदरणीय नागनाथ कुंडे साहेब यांचं स्वागत करावं. सोपान नेवल पाटील. हॅलो, सोपान पाटील विनंती करतो की त्यांनी पोलीस उपनिरीक्षक आदरणीय नागनाथ कुंडे साहेबांचं स्वागत करावं. पोलीस उपनिरीक्षक आदरणीय नागनाथ कुंडे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, स्वागत होत आहे. सोपान नेवल पाटील त्यांचं स्वागत करत आहेत. हॅलो, पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. त्याचा सन्मान चिन्ह या ठिकाणी त्यांना देण्यात आलेलं आहे. माजी चेअरमन पासद गावकर गोविंदराव जाधव यांचा सत्कार होत आहे. या ठिकाणी संजू नरवाडे करत आहे. कर्तव्यदक्ष असे पोलीस उपनिरीक्षक म्हणून नावाजले नावारूपाला आलेले आदरणीय शेळके साहेब यांचा या ठिकाणी सत्कार गजू पाटील करत आहेत. गणेश जाधव करतील. गणेश जाधव यांना विनंती करतो की विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष दशरथ कपांडे यांचा सत्कार करतील. तसेच छावाचे तालुका अध्यक्ष बालाजी पावडे यांचा सत्कार. तरोड्याचे ज्येष्ठ नागरिक लक्ष्मणराव कल्याणकर यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी शरद पाटीलला विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. पाटील.
स्वप्नील पाटलाचा सत्कार करतात त्या ठिकाणी सतीशरावजी पाटील. स्वप्नील पाटलाचा सत्कार होता या ठिकाणी पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह.
त्या घरापाशी कार्यक्रम चालू आहे की नाही? हा, त्या घरापाशी तिथे कार्यक्रम चालू आहे की नाही? कार्यक्रम तिथे त्या घरासमोरच आहे की? हो.
अखिल, आपण नुसता कार्यक्रम पाहत आहोत, आपल्याला आनंद होत आहे सत्कार करताना. आपण कोणीही टाळ्या वाजवत नाहीत. टाळ्या वाजवा, आपल्याला विनंती करतो की, कारण आपण जेव्हा दुसऱ्याच्या सुखामध्ये सामील होतो तेव्हा ते सुख आपल्याही पदरी पडत असतं. असं म्हणतात की देताना देणाऱ्याचे हात, देताना देणाऱ्याचे हात हे देता देता गळून जावेत आणि घेणाऱ्याचे हात घेता घेता गळून जावेत. म्हणून आपण या ठिकाणी त्यांच्या सुखामध्ये या ठिकाणी सहभागी व्हावं. भाऊराव कदम यांनी स्टेजकडे येण्याची कृपा करावी. भाऊराव कदम, कारण जेव्हा आपण एखाद्याच्या सुखात सामील होतो तेव्हा त्याचं सुख आपल्याही पदरात पडत असतं. जेव्हा दुःखात सामील होतो तेव्हा त्याचंही दुःख दूर करण्यासाठी आपण त्याचे सांत्वन करत असतो. म्हणजे या ठिकाणी होणारा सत्कार हा आपला सर्वांच्या तर्फे होणारा सत्कार होत आहे. आलेली पाहुणी मंडळी आपल्या नगरीमध्ये आलेली आहे. आपले लाडके चाहते आणि विशेष करून मी या ठिकाणी अशी विनंती करतो की ज्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आपण आतुरलेले आहात. आता तुम्हाला म्हटलं होतं मी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या पूर्ण कारकिर्दीचा इतिहास यांना माहिती आहे. जे अनेक कार्यक्रम याच्यावर सादर करतात ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आदरणीय प्राध्यापक संतोष देवराय यांच्या ठिकाणी आगमन झाले. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ तो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अनेक कार्यक्रमाला उपस्थिती लावणारे. जर तुम्ही या कार्यक्रमाच्या व्याख्यानाला जर बसला तर एकही व्यक्ती एकही चिमुकलं उठून जाणार नाही. असा हुबेहूब दर्श देखावा चेहऱ्यावर निर्माण करणारे आदरणीय प्राध्यापक संतोष देवराय या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. होणार आहे. तर या तरुणवासियांना मी कळकळीची विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. राष्ट्रमाता काय होते, राष्ट्रमाता काय आहे, त्यांचं हुबेहूब वर्णन तुम्हाला या ठिकाणी कार्यक्रमातून अनुभवायला आणि पाहायला मिळणार आहे.
जाधव साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करतायत चिमुकले.
परत घ्यायचं आहे का?
होय, असं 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 इकडं.
त्याला द्यायचं आहे का?
कार्यक्रमाचे उद्घाटक या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करते दोन शब्दामध्ये, तरी कृपया त्यांना मी अशी विनंती करतो की उद्घाटन.
यांनी जिजाऊ जयंती साजरी करावी आणि जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने वीररस व्याख्यान आणि गीत संध्या हे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आपल्या छोट्याशा, तुम्हाला पाठीमाग बसवील मी. कार्यक्रम ऐकणार आहे का? करायचं नाही कार्यक्रम? मग शांत बसा. वेगवेगळा कार्यक्रम या तरोडा येथील नागरिकांना ऐकायला मिळावं की सोपान पाटील त्यांचे सर्व सहकार्याने विचार केला. या कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदना घेण्यापूर्वी आपण ज्या महाराष्ट्रात राहतो, हा माझा महाराष्ट्र हा संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला माझा महाराष्ट्र आहे. मल्लयुद्धामध्ये दंड ठोकून हिंद केसरी मिळवलेला माझा प्रांत, समाज बाजूच्या मार्गाने आगेकूच करणारा माझा प्रांत, तो प्रांत म्हणजे हा महाराष्ट्र.
मादर तुझा.
गर्जा महाराष्ट्र मा. जरा तरुणांना विनंती करतो, जरा ताठ बसा मर्दासारखं, कारण मर्दाचाच पोवाडा ऐकायचा आहे आपल्याला, असं बसायचं नाही. ताठ. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटाणाया, भीमथडीच्या तटाणाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र.